नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की आज निवडणुका होऊन स या काही दोन महिन्यांनी वर्ष होईल, आणखीन सरकार फॉर्म होऊनसुद्धा एक वर्ष होईल एक दोन अडीच महिन्यामध्ये. आणि आता या दिवाळीनंतर तुमच्या कॉर्पोरेशनच्या निवडणुका येत आहेत आणि कॉर्पोरेशनच्या निवडणुकांमध्ये चांगलं हे होणार आहे. आता या याच्यामध्ये काही लोकांना आउट ऑफ the way जाऊन म्हणजे ज्यां तिकीटं दिलेली आहेत आणि ती तिकीटं देऊन ते लोक भाजपच्या तिकिटावर निवडूनसुद्धा आलेले आहेत. आज मी तुम्हाला एक विषय असा घेणार आहे की तुमच्या पुण्या आपल्या पुण्यामध्ये म्हणजे विशेषतः हा जो भाग आहे, म्हणजे पुण्यामध्ये सगळीकडेच आहे, पण विशेषतः हा जो भाग आहे खडकवासला मतदारसंघ, याच्यामध्ये येणाऱ्या ज्या प्रॉब्लेम्स आहेत हे प्रॉब्लेम्स प्रचंड आहेत. इथे वस्ती खूप मोठ्या प्रमाणावर वाढती आहे, आणखीन त्या प्रमाणामध्ये डेव्हलपमेंट नाही आहेत. म्हणजे एक ॲनालिसिस करत होतो मी आत्ता, मला एक ॲनालिसिसचं काम आलेलं आहे माझ्याकडे आत्ता. या ॲनालिसिसच्या कामामध्ये की कुठल्या कुठल्या वॉर्डामध्ये कधी काय झालं आहे आणि कधी काय नाही झालं आहे आणि कुठल्या कुठल्या वॉर्डामध्ये काय व्हायला पाहिजे असं एक सर्वे चालू आहे. या सर्वेच्या अंतर्गत मी जेव्हा बघत होतो त्यावेळीस खडकवासलाचा जो आत्ता सर्वे चालू आहे या सर्वेमध्ये मी एक बघत होतो की या याच्यामध्ये खडकवासल्यामध्ये ट्रॅफिकचे प्रॉब्लेम प्रचंड आहेत. ट्रॅफिकचे प्रॉब्लेम प्रचंड आहेत आणि या प्रॉब्लेमवर कुठेही काही सोल्युशन निघताना दिसत नाही आहे. काय आता या संदर्भामध्ये अजित पवारांकडे विषय मांडलेला आहे, पण स्थानिक आमदार कुठेही दिसत नाही आहेत ह्या याच्यामध्ये. आत्ता पूर आला, सिंहगड रोडला पूर आला, काही ठिकाणी पूर आला, स्थानिक आमदार कुठेही नव्हता, म्हणजे भीमराव तापकीर कुठेही दिसले नाहीत. काय अजितदादाच सगळीकडे दिसले. तसंच डेव्हलपमेंट म्हटलं तर वडगाव भा वडगाव भागामध्ये जी डेव्हलपमेंट झालेली आहे किंवा वारजे भागात जी डेव्हलपमेंट झालेली आहे, आता वडगाव भागामध्ये जी डेव्हलपमेंट झालेली आहे त्याच्यात तो जो काय म्हणतात त्याला कॅनॉलचा जो पाईपलाईन रोड केलेला आहे त्याच्यामुळे सिंहगड रोडचा ट्रॅफिक कमी होण्यासाठी खूप मोठा प्रयत्न खूप फायदा झाला. त्याच्यानंतर तिथे चांगलं एक थिएटर उभार उभारलं गेलेलं आहे. आणखीनसुद्धा वेस्ट मॅनेजमेंटचं खूप चांगली कामं झालेली आहेत. ही कामं जी झालेली आहेत दोन हजार सतराच्या आधी जी कामं झालेली आहेत ही सगळी, तर ह्या काम ही कामं केलेली आहेत ही कोणी केलेली आहेत, काय केलेली आहेत, तशाच प्रकारची कामं तुमची धायरीला का होत नाहीत, तसाच कामं तसाच तसाच तशाच प्रकारची कामं तुमच्या धनकवडीला का होत नाही. म्हणजे धनकवडी तर मी बघितलेलं आहे की मला कधी कधी धनकवडीमध्ये मी आत्ता निवडणुकीच्या वेळेस प्रचाराच्या साठी म्हणून म्हणून निवडणुकीत गेलो होतो तिथे, तर ती जी सगळी गल्ली बोळं वगैरे बघितल्यावर मला असं वाटलं की गव्हर्नमेंटला एक सुचवावं की जसं धारावीचं रिडेव्हलपमेंट होतं आहे त्याचप्रकारे तुम्ही ह्या धनकवडीचं रिडेव्हलपमेंट करायला पाहिजे. काय प्रकारे लोकं राहत आहेत तिथे आणि स्थानिक आमदार भाजपचे असूनसुद्धा इतके तिथे राहूनसुद्धा तिथे त्यांनी कुठेही डेव्हलपमेंट करताना किंवा त्या लोकांच्या समस्या किंवा रोड हे करताना कुठे दिसत दिसले नाहीत. म्हणजे वास्तविक त्यांना यावेळेस तिकीट द्यायला खूप लोकांचा विरोध होता, पण अनफॉर्च्युनेटली ते काय म्हणतात त्याला अनफॉर्च्युनेटली ते त्यांना ते तिकीट देण्यात आलं. म्हणजे हे जेव्हा विचारण्यात आलं ते असं सांगण्यात आलं की he doesn't have a nuisance value, त्यांना उपद्रव मूल्य नाही आहे, म्हणजे ते काहीच करत नाही आहेत, होई नाही. त्यामुळे माझं म्हणणं असं आहे की आता नेतृत्व तुम्ही जी तिकीटं द्याल आत्ता तुम्ही कॉ ह्याच्या वेळेस काय म्हणतात त्याला कॉर्पोरेशनच्या निवडणुकीच्या वेळेस जी तिकीटं द्याल तुम्ही त्या तिकिटाच्या अंतर्गा अंतर्गत तुम्ही चांगल्या लोकांना तिकीटं द्या जी काम करणारी लोकं आहेत. आज तुम्ही वारज्यामध्ये मी बघितलं, वारज्यामध्ये दिलीप बराटेंचं काम खूप म्हणजे त्यांनी ते हॉस्पिटल वगैरे जे बांधलेलं आहे काय, आणि त्या हॉस्पिटलमध्ये ज्या प्रकारे लोकांना ते सोयीसुविधा वगैरे ते देत आहेत, अशाच प्रकारचं एक म्हणजे हे आदर्श मॉडेल तुम्ही काहीतरी रचा आणि हे आदर्श मॉडेल रचून त्या माध्यमातून कसं काय करता येईल, कारण ह्या गोष्टी आता सगळ्या आणि विशेषतः ट्रॅफिक काय आणि जो वडगावचा जो हे आहे तो स्टडी करायला पाहिजे. कारण वडगावला जो को ज्या माणसाने कोणी हे केलेलं आहे त्या माणसा कोणी केलेलं आहे त्याचा अभ्यास करून, आता मला मी आता त्याचा सखोल अभ्यास करतो आहे तिथे, तर तो अभ्यास करून त्या प्रकारचं मॉडेल म्हणजे आपल्याला सिंहगड रोडला ट्रॅफिकचा खूप मोठा इश्यू आहे काय, आणि विशेषतः जो कात्रज टू तुमचा हिंजवडी जो रस्ता जातो त्या ह्याच्यामध्ये जो बॉटलनेक आहे वारज्याच्या आसपास तो त्याच्यावर काहीतरी काम झालं पाहिजे. तसंच वडगाव पुलाच्या बाजूला जे काय आहे तिथे कुठेही आपण काम करताना दिसत नाही आहे काय. आज शिंदेवाडीतनं रस्ता येतो आहे, तुमच्या त्या कात्रजच्या इथून रस्ता येतो आहे आणि तो सगळा येऊन त्या नऱ्याच्या त्या पुलापाशी ते बॉटलनेक होऊन तिथे खूप प्रचंड ट्रॅफिक जाम होतो आहे. आणि ह्याच्यावर मा मला खरंच म्हणजे स्थानिक नगरसेवकांशी मी काही बोललो तर स्थानिक नगरसेवकांना म्हणताना लिमिटेशन्स आहेत म्हणतात, आणि आहे नगरसेवकाला त्याच्या वॉर्डापुरतं किंवा त्याच्या प्रभागापुरतं लिमिटेशन आहे. स्थानिक आमदारांनी याच्यामध्ये खरंच लक्ष घातलं पाहिजे, आणखीन हे प्रॉब्लेम सोडवायला पाहिजे. विशेषतः या धनकवडी आंबेगावमधला पण काही भाग आहे, या भागांमध्ये त्यांनी प्रचंड प्रॉ म्हणजे आज वडगावच्या बाजूला तुम्ही बघा धायरी आहे, हां धायरीमधली डेव्हलपमेंट बघा आणि वडगावची डेव्हलपमेंट बघा, किती डेव्हलपमेंट डेव्हलपमेंटमध्ये फरक आहे. मग ही अशी डेव्हलपमेंट धायरीमध्ये का नाही होऊ शकत? आज नांदेडला जी नांदेड सिटी झालेली आहे ती यांनी मगरांनी बांधलेली व्हेरी प्लॅन्ड सिटी. तर ते जस आता अशा पद्धतीचं काहीतरी म्हणजे आज नांदेड सिटीला जायलासुद्धा कधी कधी प्रॉब्लेम होतो. त्यातून तुमचे ब्रिजेस वगैरे आहेत, नदीपात्रातनं काही करता येतं आहे का बघा. म्हणजे वडगाव मॉडेल ठेवून आपल्याला काही करता येतं आहे का, किंवा वारजे मॉडेल ठेवून आपल्याला काही करता येतं आहे का, काय अशा पद्धतीचं हे करायला पाहिजे. आणखीन माझी सरकारला एक विनंती आहे की तुम्ही आमदार बनवतात लोकांना, पण हे आमदार बनवून ही लोकं आज ठीक आहे त्या लाडक्या बहिणींनी यांना तरवून नेलं किंवा देवेंद्र फडणवीस नरेंद्र मोदींच्या याच्यावर किंवा आदित अजितदादांच्या याच्यावर या यु महायुतीमुळे ही लोकं निवडून आली काय, पण ही लोकं करतात काय, ही लोकं करतात काय? आज पुण्यामध्ये तुम्ही बघितलं तर आत्ता तुम्हाला सगळीकडे फक्त अजितदादाच दिसतात, ते पालकमंत्री आहेत तेच दिसतात सगळीकडे दिसताना, बाकीची लोकं कोणी दिसतच नाहीत. म्हणजे फक्त कुठेतरी उद्घाटन, हां काल त्या औंधच्या ब्रिजच्या उद्घाटनाला सिद्धार्थ शिरोळे दिसले काय, पण मग बाकी कुठे ही लोकं म्हणजे मग आपण ह्या लोकांची कामं काय, यांना निवडून का देतो आपण? एक आपण बी जे पी म्हणून ह्या लोकांना ठाक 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 शिक्के मारून निवडून दिल्यावर बाकी मग यांनी परत पुढच्या पाच वर्षात आपल्याकडे ढुंकून पण बघायचं नाही. म्हणजे हा कुठेतरी एक विचार झाला पाहिजे आणि हे वडगाव मॉडेलसारखं आपल्याला काहीतरी करून इतर ठिकाणी काहीतरी डेव्हलपमेंट चांगल्या प्रकारे, विशेषतः ट्रॅफिक आणि हॉकर्स याचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे आणि ह्याच्यासाठी काहीतरी नियमात काहीतरी बसून करायला पाहिजे. आज एवढंच, धन्यवाद.